Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजास हैदराबाद निजाम काळातील महसूल रेकॉर्ड अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेतील ऐतिहासिक नोंदीनुसार अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी सकल बंजारा समाजातर्फे सामाजिक कार्यकर्ते सुरेश पवार यांनी मागणी केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे या महाराष्ट्र शासनाने मराठा कुणबी समाजाला दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण देऊन त्यांचा एक शासन निर्णय पारित केलेला आहे आणि त्याच धर्तीवरती या महाराष्ट्र राज्यातील जो काही बंजारा समाज आहे, जे काही मराठवाड्यातील बंजारा समाज आहे, ह्या या बंजारा समाजाच्या नोंदी देखील गॅजेटमध्ये निजामकालीन दप्तरामध्ये त्यांच्या महसूल पुराव्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नोंदी आहेत. या नोंदीच्या अनुषंगानं या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आम्ही आमच्या बं सकल बंजारा समाजाच्या वतीनं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यासाठी आम्ही व या महाराष्ट्र शासनाकडे निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा करतो आहे. या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला माझी एक विनंती आहे, विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितजी पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेबांना माझी एक कळकळीची, महाराष्ट्र स्तरावरील सर्व बंजारा समाजाच्या वतीनं माझी एक कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीनं मराठा समाजांना ओबीसीमध्ये आरक्षण दिलं त्या प-, पद्धतीचं जे काही शासन निर्णय पारित झालेला आहे त्या स्वरूपामध्ये या ब-, महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देणं ही, ही आमची एक कळकळीची विनंती आहे. कारण गेली अनेक वर्षापासून आमच्या बंजारा समाजाचे जे काही धर्मगुरू रामरावजी बापू महाराज होते यांनी देखील केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा केलेला होता, परंतु या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने त्यांच्या मागणीची दखल न घेता त्या आमच्या समाजाला आरक्षण दिलेलं नाही. आमच्या महाराष्ट्रातला जो काही बंजारा समाज आहे हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल आहे आणि या महाराष्ट्रातील ऐंशी टक्के बंजारा समाज हा रोजंदारी करून उपजीविका करतो, हा कामगाराच्या स्वरूपामध्ये जीवन जगतो आणि हाल अपेष्टेमध्ये जीवन जगतो आणि या बंजारा समाजाला कसल्याच प्रकारचा कसल्याच प्रकारच्या सवलती अद्याप मिळालेल्या नाहीत. हा समाज अतिशय कष्टकरी आहे, अतिशय मेहनती आहे आणि हा भूमिहीन शेतकरी, शेतमजूर हा कामगार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये स्थलांतर करून उपजीविका करणारा हा जीवन जगणारा समाज आहे. यासाठी या महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला आमची एक कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्र या हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या प्रकारे या बंजारा समाजाच्या नोंदी आहेत त्या नोंदीच्या अनुषंगानं नोंदी तपासण्यासाठी या महाराष्ट्र शासनानं तात्काळ समितीच्या माध्यमातून त्याच्या त्या नोंदीच्या नोंदीचा अभ्यास करावं आणि मराठा समाजांना आरक्षण दिल्याप्रमाणे आमच्या या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आरक्षण देण्याची कारवाई ता तात्काळ करावी. कारण का या महाराष्ट्रामध्ये आता बंजारा समाज गप बसणार नाही. गेली अनेक वर्षापासून या आरक्षणासाठी पाठपुरावा होतो आहे, परंतु या कुठल्या सरकारनं या बंजारा समाजाच्या आरक्षणाची दखल घेतलेली नाही. आता एकच बंजारा समाज हा ठरवलेला आहे, महाराष्ट्र शासनाने जर या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण नाही जर दिलं तर उग्र स्वरूपाचा मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्याची तयारी या महाराष्ट्रातील बंजारा समाजानं ही आखणी केलेली आहे. आणि या महाराष्ट्र सरकारला विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एक विनंती करतो की आपण ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणेप्रमाणे या महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं. कारण का वेगवेगळ्या राज्यामध्ये आठ मा या भारतातील आठ राज्यामध्ये त्या कोणत्या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये आहे आणि आमचा समाज कोणत्या राज्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये व्ही जेमध्ये आहे, तरी या महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये लवकरात लवकर आरक्षण द्यावं. या या आरक्षणासाठी येत्या माझ्या बंजारा समाजांना एक आवाहन करू इच्छितो की संबंध महाराष्ट्रातील बंजारा समाज येत्या सतरा तारखेला हैदराबाद मुक्ती संग्राम दिनानिमित्त झेंडावंदनसाठी प्रत्येक जिल्हा स्तरावरती पालकमंत्री येतात. त्या पालकमंत्र्यांना त्या सतरा तारखेला आपण सर्वांनी मिळून सर्व बंजारा समाजाने मिळून त्यांना प्रत्येक जिल्हा स्तरावरती आरक्षणासंदर्भात निवेदन सादर करायचं आहे. ह्या या स्वरूपाची मी आपणास एक आवाहन करू इच्छितो आणि पुनश्च आदरणीय राज्य शासनाला एक विनंती करू शकतो की या बंजारा समाजाला आरक्षण देण्यासाठी आप आपणास देखील एक मोठी संधी चालून आलेली आहे. कारण का बंजारा समाज हा आता खवळलेला आहे आणि मोठ्या स्वरूपामध्ये बंजारा समाज आजपर्यंत या बी जे पी सरकारला मोठ्या स्वरूपामध्ये या निवडणुकीच्या काळामध्ये मोठं सहकार्य केलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना मी कळकळीची विनंती करतो की या या आता काही आपल्याकडे जास्त वेळ राहिलेला नाही, तरी आमचा आंदो आमच्या आंदोलनाची वाट न बघता आपण या बंजारा समाजांना एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याची आम्ही विनंती करतो. अन्यथा आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही आणि मोठ्या स्वरूपाच्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये आमचा बंजारा समाज आहे. तरी एक कळकळीची विनंती करतो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण आमच्या या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला इतर राज्यामध्ये ज्या प पद्धतीनं एस सी एस टी प्रवर्गामध्ये आहे, गॅजेट हैदराबाद गॅजेट निजामकालीन नोंदीप्रमाणे या आमच्या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना आपण एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याची तात्काळ कार्यवाही करावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Sandhya Live प्रतिनिधी सतीश राठोड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.